नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड येथे अवकालीले सहाशे वीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालीले तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार तेराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकाली नऊ हजार चारशे पासष्ट क्विंटल जास्तीत दर दोन हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालीले सतरा हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालीले दोन हजार पाचशे तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पस्तीस त्रेपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती उमराणे येथे अवकालीले चार हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली येथे अवकालीले दोन हजार एकशे चौसष्ट क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालीले अकरा हजार पाचशे अडतीस क्विंटल जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालीले एक हजार क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते.